नमस्कार मंडळी, आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील rehekuri अभयारण्यामध्ये. rehekuri abhayaranya हे आकारमानाने अतिशय लहान म्हणजे फक्त अडीच चौरस किलोमीटर एवढं असून खास काळवीट हरणांच्या संरक्षणासाठी घोषित केले आहे. येथील जंगल हे शुष्क काटेरी वने या प्रकारामध्ये येते. खैर, हिवर, सिसवी, बाभळी, चंदन, बोर, करवंदे, गायपात, कडुनिंब या वनस्पतींचा समावेश येथील जंगलामध्ये असला तरी कडुनिंब आणि हिवर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. अभयारण्याचा बहुतांश भाग गवताळ, तो येथील हरणांसाठी अन्नाचा प्रमुख स्रोत आहे. महाराष्ट्रातील काळवीट हा हरणाचा प्रकार त्याच्या नागमोडी आणि सुंदर शिंगांसाठी प्रसिद्ध आहे. इतर हरणांपेक्षा तो वेगळा उठून दिसतो. नर याच शिंगांद्वारे मादीला आकर्षित करून घेतो. rehekuri काळवीट अभयारण्याची स्थापना महाराष्ट्र सरकारने एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी मध्ये केली. काळविटांबरोबरच या ठिकाणी लांडगा, तरस, खोकड यासारखे प्राणी सुद्धा आढळून येतात. अभयारण्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक येतात. या ठिकाणी पर्यटकांना फिरण्यासाठी एक मोठा ट्रॅक उपलब्ध आहे. ठिकठिकाणी वन्यजीव निरीक्षणासाठी मनोरे उभारलेले आहेत. अभयारण्यामध्ये वन्यजीवांसाठी काही पानवटे तयार केले आहेत. अभयारण्यामध्ये एक विश्रामगृह सुद्धा आहे. अभयारण्य छोटे असल्यामुळं शक्यतो पर्यटक मुक्कामाला न थांबता काही तासात अभयारण्य पाहून निघून जातात.
या ठिकाणी फिरत असताना हरणांचे कळप पाहायला मिळतात. कधी कधी काळविटांची टक्कर सुद्धा पाहायला मिळते. का भांडत असतील ही काळविटे? कळपावरील वर्चस्वासाठी ही लढाई असते. यातून पराभूत काळवीट माघार घेतो आणि सर्वोत्तम सक्षम अशाचा वंश पुढे कळपामध्ये वाढत राहतो. कधी कधी हवामान आणि त्यांच्या तारुण्याचा उन्मादही त्यांना असं भिडायला भाग पाडतो. हा एक नैसर्गिक सरावच समजा. अशी लढत कधी कधी तासन तास चालते. हे जर जंगलाच्या मध्यवर्ती भागामध्ये असतील तर शिंगांच्या टकरांचा आवाज परिसरात चांगलाच घुमतो. शिंगात शिंगे अडकवून एकमेकांच्या ताकदीला आजमावणं बराच काळ चालतं. यावेळी वेगवेगळे पक्षी या भागामध्ये जमतात. जणू काही ते टक्कर पाहायला आले आहेत. पण अचानक ही पाखरं उडून गेली तर हे टक्कर खेळणारे काळवीट सुद्धा टक्कर सोडून अचानकपणे निघून जातात. कदाचित काहीतरी धोक्याची चाहूल त्यात असावी. टकरीबरोबरच यांच्या शेपटांची ही विशिष्ट हालचाल आक्रमकता, उन्माद, वर्चस्व आदी इच्छा दर्शवतात. हरणांचे कळप बऱ्याच वेळा जंगल सोडून आजूबाजूच्या शेतामध्ये जाऊन नासधूस करतात. हे अभयारण्य वन्यजीव विभागाकडे आहे. rehekuri हे अहिल्यानगरहून साधारण सदुसष्ट किलोमीटर, बारामतीहून एकोणसत्तर किलोमीटर तर दौंडवरून बावन्न किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. एका दिवसाच्या सहलीसाठी हे छान आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.